मातोश्रीवर उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. आतापर्यंत 100हून अधिक जणांना एबी फॉर्म देण्यात आलेत. उमेदवारांशी चर्चा करून एबी फॉर्मचं वाटप केलं जात आहे. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे सेनेनं आता जोरदार कामं सुरू केलेली आहेत. एबी फॉर्म वाटप सुरू केलेलं आहे. मातोश्रीवरून उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप केलं जात आहे. प्रभाग क्रमांक 59 मध्ये यशोधर फणसे, प्रभाग 60 मध्ये मेघना काकडे माने, 62 मध्ये जिशान मुलतानी, 63 मध्ये देवेंद्र आंबेरकर, 64 मध्ये सबा खान, 100 मध्ये साधना वरसकर. कुठल्या प्रभागातून कुणाला उमेदवारी दिली, कुणाला एबी फॉर्म दिलेत ते आपण बघतोय. 165 मधून, 156 मधून चांदिवलीतून संजना कासले यांना एबी फॉर्मचं वाटप झालंय. 64 मध्ये साईनाथ कटके यांना एबी फॉर्म दिलाय. जवळपास 100 जणांना एबी फॉर्म देण्यात आलेत.